चित्रकार सुनिल दाभाडे यांनी उभारली पुस्तकांची गुढी. जळगाव येथील मानवसेवा विद्यालयातील उपक्रमशील कला शिक्षक, चित्रकार, पर्यावरण मित्र सुनिल दाभाडे यांनी पुस्तकांची गुढी उभारून अनोख्या पद्धतीने गुढीपाडवा हा सण साजरा केलाय. विद्यार्थ्यांना पुस्तकाचे महत्त्व पटावे यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम घेतलाय. सध्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हातात अँड्रॉइड मोबाईल फोन आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आयुष्यातून पुस्तकाचा संबंधच नष्ट झालेला आहे. आपल्याला तो पाहावयास मिळतोय. याच अनुषंगाने चित्रकार सुनिल दाभाडे गेल्या 2-3 वर्षापासून अनोख्या पद्धतीने पुस्तकांची गुढी उभारून पुस्तकांचे महत्त्व नेहमी सांगत असतात. या पुस्तकाच्या गुढींमध्ये महाराष्ट्रातील थोर चित्रकार, शैक्षणिक स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक, विचारवंतांनी लिहिलेली आत्मचरित्र, ग्रंथ, वेगवेगळे कलेची पुस्तके, बोलकी चित्र, गोष्टी, कविता, भारतीय संविधान, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, सावित्रीबाई फुले, doctor Babasaheb Ambedkar, Mahatma Phule, doctor APJ Abdul Kalam, Mata Ramai, Lokmanya Tilak, portrait PMs, general knowledge, देवमाणसं आणि गुणी लेकरं, श्यामची आई, भारतीय चित्रकार आणि ज्योतिष ग्रहयोग, थोर शास्त्रज्ञ, आरोग्यविषयी मार्गदर्शन इत्यादी पुस्तकांचा समावेश करून ही गुढी उभारण्यात आली आहे. यापुढे येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना पुस्तकाबद्दल आपुलकी व वाचनाचा लळा लागावा या उद्देशाने कला शिक्षक सुनिल दाभाडे यांच्यातर्फे पुस्तकांची गुढी उभारण्यात आली आहे. असे सांगितले की सर्वांनी अनोख्या पुस्तकांच्या गुढीचा आदर्श घ्यावा अशी अपेक्षा सुनिल दाभाडे यांनी व्यक्त केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.